लाडक्या बहिणींना आतुरता जी आहे आठव्या हप्त्याची, तर आठवा हप्ता अजून मिळालेला नाही आहे. परंतु यामध्ये आज सव्वीस तारीख असल्याकारणामुळं महिन्या संपण्यासाठी फक्त दोनच दिवस बाकी आहे, म्हणजे अठ्ठावीसचा महिना असल्याकारणा, परंतु अजूनही हप्ता आला नाही. त्यामुळे भरपूर महिला ज्या लाडक्या ब बहिणी आहे त्या चिंतेमध्ये आहे. परंतु आपला जो आठवा हप्ता येणार आहे, कधी येणार आहे याची फिक्स तारीख अजूनही टेक्निकल कारण जे चालू आहे की त्यामुळे अजून आठवा हप्ता दिलेला नाही आहे टेक्निकल कारणमुळे. तर तो नेमका कधी येणार आहे फिक्स अजूनही तारीख नाही. परंतु लक्षात ठेवा, जर ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड आहे, संजय गांधी नो आहे आणि अजून कुठल्याही दुसऱ्या इतर योजनेशी योजनेसंबंधी आपल्या प्रोफाईलवरती यस आलेलं नाही, तर निश्चिंत राहा, शंभर टक्के तुम्हाला हप्ता मिळणारच. कधी ना कधीतरी हप्ता नक्कीच येणार आहे, परंतु कधी येणार आहे फिक्स तारीख सांगता येणार नाही, परंतु शंभर टक्के हप्ता येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आता यामध्ये बघा, जानेवारीमध्ये जवळजवळ चार लाख बहि बहिणी, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये जवळजवळ पाच लाख, आतापर्यंत नऊ लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहे. परंतु हा आकडा अजून पुढे भरपूर वाढणार आहे. आपण लाडक्या बहिणीसंबंधीची माहिती बघत आहोत, तर यामध्ये बघा, जवळजवळ जी आठ दिवसापासून आज पैसे येणार, उद्या पैसे येणार, चेकवरती सही केलेली आहे तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या, अशा प्रकारची माहिती आपण भरपूर वेळेस बघितली. परंतु यामध्ये भरपूर महिलांची पडताळणी चालू आहे. तर पडताळणी चालू असल्याकारणामुळं आपण एक धक्कादायक बातमी बघत आहोत की जवळजवळ चाळीस लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. म्हणजे पडताळणी झाल्याच्यानंतर जवळजवळ या फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ नऊ लाख बहिणी निकषानुसार बाहेर ठेवलेल्या आहे, परंतु हा आकडा जवळजवळ चाळीस लाखपर्यंत जाणार आहे. मग यामध्ये जे नवीन निकष काय आहे, तर या नवीन निकषाची माहिती बघत असताना यामध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की ज्या महिला संजय गांधी निराधार योजना, ज्या संजय गांधी निराधार योजनेसंबंधी माहिती देत असताना या योजनेतून जर तुम्ही बघितलं तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत दोन लाख तीस हजार अशा महिला अपात्र ठरणार आहे. त्यानंतर ज्या योजनेमध्ये क्रायटेरिया होता वयांचा, म्हणजे एकवीस ते पासष्ट वयाची अट होती, परंतु काही महिला अशा आहेत की त्या वयामुळे या योजनेतून बाहेर पडणार आहे की पासष्ट वर्षापर्यंत वयाची अट आहे, परंतु पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय असल्या कारणामुळे जवळजवळ एक लाख दहा हजार महिला यासुद्धा यामधून अपात्र ठरणार आहे. त्यानंतर जी तिसरी निकषानुसार महिला अपात्र ठरणारा कॉलम आहे त्यामध्ये सांगितलं जातं की ज्या महिलाकडे चार चाकी गाडी आहेत, त्यानंतर नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी आहेत, अशी जी महिला आहेत म्हणजे लाडकी बहीण आहे त्या लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत तर त्यांची संख्या जवळजवळ एक लाख साठ हजारापर्यंत आहे. म्हणजे फेब्रुवारीमध्ये अर्जाच्या छाननीत अपात्र झालेल्या महिलांची संख्या जवळजवळ दोन लाख सांगण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर सरकारी कर्मचारी याचबरोबर दिव्यांग महिला अशा दोन लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे आपण जर बघितलं तर जी अपात्र लाभार्थ्याची संख्या सध्या नऊ लाखावरती आहे, परंतु ही चाळीस लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे. यापूर्वी जवळजवळ पाच लाख महिला अपात्र ठरवल्या होत्या जानेवारी महिन्यामध्ये. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळजवळ चार लाख महिला अपात्र, म्हणजे अशा एकूण नऊ लाख ज्या महिला आहे ह्या योजनेसाठी अपात्र ठरल्या असल्या कारणामुळे जे सरकारचे सुमारे नऊशे पंचेचाळीस कोटी रुपये या माध्यमातून वाचणार आहे. आता आठवा हप्ता कधी येणार, कधी येणार, कधी येणार आपण भरपूर दिवसापासून माहिती बघत होतो, परंतु या अगोदर आपण बघितलं की पंधरा फेब्रुवारीला एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहे त्यांनी सांगितलं होतं की जवळजवळ तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा जो चेक आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी सांगितलं होतं की तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा जो चेक आहे त्यावरती सही केलेली असून हा संबंधित खात्याला निधी वर्ग केलेला आहे, परंतु अजूनही लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांचा जो हप्ता आहे हा दीड हजार रुपयांचा हप्ता अजूनही मिळालेला नाही. अजूनही महिला प्रत्यक्षात येणार आहे. जसं आपण म्हणतो की आज येणार, उद्या येणार, परवा येणार, एक एक दिवस पुढे पुढे ढकलत आहे. आणि फेब्रुवारी हा जो महिना आहे हा अठ्ठावीस तारखेचाच आहे आणि आज जवळजवळ सव्वीस तारीख आहे. आजपर्यंत अजून महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही. फेब्रुवारी महिन्यामधला जो हप्ता आहे अजून मिळालेला नाही आणि काही तांत्रिक बाबीमुळे हा हप्ता दिला गेलेला नाही असं सांगण्यात आलेले, परंतु लवकरच हा हप्ता महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे, कारण की शेवटचे तीन दिवस राहिलेले आहे. यामध्ये आपण अगोदरही सांगितलेले, जर अप्रूव्ड आहे, कुठल्याही योजनेसंबंधी यश आलेलं नाही, वाय ई एस हा शब्द जर आलेला नसेल तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार आहे, निश्चिंत राहा.